नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आषाढी एकादशीच्या काळात मुख्यमंत्री जे पंढरपुरात दोन दिवस होते, त्यावरून महाराष्ट्राला एकनाथ पावले असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही, कारण त्या दोन दिवसाच्या त्यांच्या मुक्कामात त्यांनी महाराष्ट्रातील महाराष्ट्रासाठी दोन महत्त्वाच्या अशा योजना जाहीर केल्या आहेत. एक वारकरी पेन्शन योजना आणि दुसरी लाडके भाऊ योजना. वारकरी पेन्शन योजना जे वार दरवर्षी वारीला येतात अशा वयोवृद्ध वारकऱ्यांसाठी ही दरमहा पेन्शन योजना असणार आहे. तर लाडकी भाऊ योजना ही फक्त त्या लाडक्या भावाला सहा महिन्यासाठीच असणार आहे. यात बारावी पदविकाधारक आणि पदवीधारक अशा लाडक्या भावांसाठी ही योजना असून बारावी उत्तीर्ण लाडक्या भावासाठी दरमहा सहा हजार, पदवी पदविकाधारक भावासाठी आठ हजार आणि पदवीधारक भावासाठी दरमहा दहा हजार अशी ही मदतीची योजना आहे. यात यात लाडक्या भावांनी सहा महिने अप्रेंटिसशिप करायची आहे आणि तिथे आपलं कौशल्य काम शिकून त्याच कं न कंपनीत किंवा काय ती असेल, वेगळं असं काय असेल तिथं नोकरीची पुढ हमी सरकारनं घेतलेली आहे असं दिसतंय. आणि ही दहा हजार हे जे अनु त्यांच्या शिक शिक्षणानुसार जे पैसे सरकार देणार आहे ते फक्त सहा महिन्यासाठीच आहे. असो. धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नूतन इमारतीचं आणि त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी बांधलेल्या दोनशे चव्वेचाळीस सदनिकांचं आज उद्घाटन होणार आहे. दृकश्राव्य माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्घाटन करतील. तर प्रत्यक्ष कार्यक्रमास्थळी पालकमंत्री तानाजीराव सावंत, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील, विक्रम काळे, सतीश चव्हाण, सुरेश धस हे उपस्थित असतील. आज जिल्हा नियोजन मंडळाची बैठक सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडेल. या नि बैठकीत मागील बैठकीच्या इतिवृत्तांताला मंजुरी देणे आणि पुढील नियोजनावर चर्चा करणे असं बैठकीचं स्वरूप असणार आहे आणि पालकमंत्री तानाजीराव सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे.
धाराशिव शहरवासिया वासीय अनेक वर्षापासून ज्या नरकयातना भोगतात ते पाहण्याची तस तसदी तरी नेते मंडळीनं या आठवड्यात घेतली आहे. तुळजापूरचे आमदार, एक टर्म धाराशिव कळंबचे आमदार राहिलेले आणि तब्बल नऊ ते दहा वर्ष राज्य मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले आणि सध्या भाजपवासीय म्हणजे सत्ताधारीच असणारे राणा जगजितसिंह पाटील यांनी अनेक रस्त्यावर पायी चालत त्या रस्त्याची अवस्थेची पाहणी केली. काही आणि काही वस्त्यात व गल् गल्लीत जाऊन तेथील माता भगिनी आणि नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांना त्यांचे काय हाल आहेत हे ऐकून पण घेतलं. हे बरं झालं असंच म्हणावं लागेल. तर इकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जिल्हाधिकारी आणि नगरपालिकेच्या सी ओ यांना निवेदन देऊन रस्त्याच्या रस्त्या आणि गटारीची कामं तातडीनं पूर्ण सुरू करा, पूर्ण करा, नसता आम्ही चिखलफेक आंदोलन करू अशा आशयाचं निवेदन पण दिलं आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके यांनी परवा पंढरपूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांच्या कानावर शहरातील शहरातील नागरिकांचे होणारे हाल घातले. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी शहरातील रस्ते आणि नाल्यांच्या कामासाठी एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर के केल्याची घोषणा केली आणि ती माहितीही सूरज साळुंके यांनी धाराशिवकरांना एक पत्रक काढून दिली आहे. महाविकास आघाडीची सर सरकार असताना शहरातील अनेक विकास कामांसाठी निधी मंजूर झाला होता. या कामाची टेंडर पण निघाली होती, परंतु सत्ता बदल होताच महायुती सरकारनं या कामांना स्थगिती दिली, त्यामुळं ही कामं रेंगाळत पडली आहे. आता त्याच काही फार त्यातली काही कामं ही तीच असणार आहेत आणि त्यासाठीच हा आता निधी आल्याची घोषणा झाली असावी असंच नागरिकांचं मत आहे. कामं गाव शहराचा विकास व्हावा, शहरात चांगले रस्ते व्हावेत, पाणी निचऱ्याची सोय योग्य प्रकारे व्हावी ही नागरिकांची अपेक्षा चुकीची नाही आणि त्यासाठी निधीही पण नगरपालिकेकडे येतो. पण आपल्या समर्थकांना, आपल्या जवळच्या गुत्तेदारांना काम कामं देण्याच्या ह्याच्यात कामाकडं ही कामं त्यांनी योग्य प्रकारे करावीत अशा सूचनाही स निधी वाटप करताना किंवा काम देताना करावा एवढीच धाराशिव शहरवासियांची माफक अपेक्षा आहे आणि ते सर्व या पुढील काळात तरी ही सर्व नेते मंडळी ती करतील एवढीच अपे माफक अपेक्षा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.